नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सत्तावीस महत्त्वपूर्ण निर्णय, प्रत्येक महिन्याला मिळणार पंधरा हजार रुपये. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर मराठी भाषेच्या प्रचार प्रसारासाठी अद्ययावत मराठी भाषा धोरण जाहीर. पोलीस पाटलाच्या मानधनात भरीव वाढ, आता मिळणार महिन्याला पंधरा हजार रुपये. अहमदनगर शहराचे नामकरण अहिल्यानगर करण्यास मान्यता. केंद्राच्या साहाय्याने लहान शहरामध्ये अग्निशामक सेवा बळकट करणार. राज्याच्या एकशे त्रेपन्न कोटी हिश्श्याला मान्यता. श्रीनगरजवळ महाराष्ट्र राज्य अतिथीगृह बांधणार, अडीच एकर भूखंड घेणार. कोल्हापूर सांगली जिल्ह्यामधील पूर नियंत्रणासाठी जागतिक बँकेचे अर्थसहाय्य, बत्तीसशे कोटीचा प्रकल्प. भांडवली गुंतवणुकीसाठी विशेष सहाय्य योजनेत पन्नास वर्ष मुदतीचे बिनव्याजी कर्ज. राष्ट्रीय आरोग्य विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत घेणार, हजारो कर्मचाऱ्यांना लाभ. महानंद प्रकल्पाची स्थिती सुधारणार, नफ्यात आणणार. मंगळवेढा उपसा सिंचन योजनेस मान्यता, पस्तीस गावांना लाभ होणार. मूर्तिजापूर येथील वडगाव साठवण तलावाची दुरुस्ती करणार, एकशे पंचवीस हेक्टर जमीन सिंचित करणार. शुभमंगल सामूहिक विवाह योजनेत अनुदानामध्ये वाढ, आता संस्थांना पंचवीस हजार रुपये अनुदान. मानसेवी वैद्यकीय अध्यापकाचे मानधन वाढवले. I T आयमधील कंत्राटी शिल्प निर्देशकांना नियमित शासन सेवेत घेणार. पुढे पाहूया, कृषी वाहिन्यांचे सौरऊर्जीकरण करण्यासाठी नऊ हजार वीस कोटी एस I I B बँकेकडून घेणार. शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यासाठी वीज वितरण प्रणालीचे सक्षमीकरण करणार. अकरा हजार पाचशे पंच्याऐंशी कोटीच्या प्रकल्पाला मान्यता. पशुसंवर्धन व दुग्धविकास विभागाचे एकत्रीकरण करून पुनर्रचना, प्रशासनात सुधारणा होणार. पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचे नाव राजगड करण्यास मान्यता. म्हसळा तालुक्यात शासकीय युनानी महाविद्यालय व रुग्णालय सुरू करणार. युनानी उपचार प्रणालीला प्रोत्साहन. आशा स्वयंसेवकांना मानधनात भरीव पाच हजार रुपये वाढ. मुंबईतील आठ रेल्वे स्थानकाची ब्रिटिशकालीन नावे बदलणार. मुंबई उपनगरातील वाहतुकीचा मार्ग आणखी मोकळा होणार. उत्तन विरार सागरी सेतू मार्गास मान्यता. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत तेवीस हजार किलोमीटरचे रस्ते बांधणार. या वर्षात दहा हजार किमी रस्ते. भोगवटा मूल्याची रक्कम कमी करणार. महाराष्ट्र आणि गोवा वकील परिषदेच्या अकादमीसाठी कळवा येथील शासकीय जमीन. जालना खामगाव नवीन ब्रॉडगेज रेल्वे मार्ग चोवीसशे त्रेपन्न कोटी रुपये राज्याच्या हिश्श्याला मान्यता. दूध व दुग्धजन्य पदार्थाची गुणवत्ता तपासण्याचे अधिकार पशुसंवर्धन आयुक्तांना. तर अशा प्रकारे मंत्रिमंडळामध्ये आज सत्तावीस मोठे निर्णय झाले आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.